जय शिवराय मित्रांनो, सर्वात पहिले रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. तर आज आहे raksha bandhan आणि मी आता जरा नाश्ता करायला बसलो आहे, तर तुम्हाला दाखवतो मी नाश्त्याला काय आहे आज. इडली चटणी. तर बघा मित्रांनो, मी इडली आणि चटणी खाते, मस्त आहे, तुम्ही पण या खायला. मी अनुष्काच्या घरी आलोय आणि यांचा काहीतरी भाऊ बहिणीचं भांडण झालंय, ते पण रक्षाबंधनच्या दिवशीच. हा इथं बसलाय रुसून, गुलाबजाम जवळ आहे त्याच्या. काय झालं ग?
मोबाईल मागत होता.
मोबाईल मागत होता आणि भांडण झालं.
नाही, त्यांनी मारला पहिल्यांदा, मी मारला.
हा raksha bandhan आज मारामारी करता.
नंतर गुलाबजाम होता.
हा मग तो आता काय बोलतोय तुला? काय बोलतोय तो तुला? सॉरी बोलायला बोलतोय का? मग बोल. बघा आरो तिला सॉरी बोलायला लावलं. हा खा. तर मित्रांनो आता राखी बांधायचा टायमिंग झालेला आहे आणि हे बघा भाऊजी पण आलेले आहेत, अनुष्काचे पप्पा, हा बाबू म्हणजे आरव, अनुष्का, ती दीदी, हा ती पण माग आहे ना, ती पण ब्लॉगर आहे, ती पण बहीणच आहे. आणि मम्मी दिसत नाही. हा, हे बघा मम्मी तिथे बसल्या कोपऱ्यात, बघा बघा, हा दिसली. तर बघा आता राखी बांधायचं काम चालू आहे इथं.
इकडं बघ जरा रवी, बघ. अहो, उठा नुसतं बघा ना इकडं.
तर रक्षाबंधनच्या दिवशी व्हिडिओ शूट, फोटोशूट सगळं काही चालू आहे. तर मित्रांनो तुमचं raksha bandhan कसं गेला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो राखी बांधून झालेला आहे आणि आता ब्लॉग मी इथंच थांबवत आहे. तर आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye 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 bye.